बोगस मतदारांच्या मुद्द्यावरून राज्यातले सर्वच विरोधक एकत्र आले आहेत आणि येत्या 1 नोव्हेंबरला मुंबईत सर्वपक्षीय विराट मोर्चा निघणार आहे. खासदार संजय राऊतांनी या संदर्भात घोषणा केली आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या मोर्चाचं नेतृत्व करणार असून काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना मोर्चाचं निमंत्रण देणार असल्याचं राऊतांनी म्हटलंय. तर निवडणूक आयोगाला अनेक निवेदनं दिली, मात्र आयोग डोळेझाक करतंय. निवडणूक आयोगाच्या डोळ्यात अंजन घालण्यासाठी मोर्चा काढतायत असं मनसेचे बाळा नांदगावकर यांनी म्हटलंय. सत्तेतील लोकही आमच्या मोर्चात सहभागी होऊ शकतात. लोकशाहीचा पाया भक्कम ठेवण्यासाठी सर्वांनी मोर्चात सहभागी व्हावं असं आवाहन जयंत पाटलांनी केलंय.
निवडणूक आयोगाच्या या मनमानी आणि भ्रष्ट कारभाराविरुद्ध मुंबईत सर्व पक्षीय विराट मोर्चा निघेल. या मोर्चाचं नेतृत्व माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब, माननीय राज ठाकरे साहेब, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, आम्ही त्यांना निमंत्रण देऊ. इतर जे जे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आमचे नेते आहेत ते करतील.
निवडणूक आयोगाने हे मान्य केले की काहीतरी घोळ झालेला आहे. हे जर त्यांनी घोळ झालेला मान्य केला असेल तर तो घोळ त्यांच्या लक्षात आलेला असून सुद्धा ते जर डोळेझाकपणा करणार असतील तर त्यांच्या डोळ्यात अंजन घालण्यासाठी 1 तारखेला शनिवारी जो मोर्चा सर्व विरोधी पक्षाच्या वतीने काढण्यात आलेला आहे.
आमची अपेक्षा आहे की निवडणूक आयोगाने वेळीच त्यांच्या चुका दुरुस्त कराव्यात. निवडणूक आयोगाने आम्ही जे आक्षेप घेतले त्याला आम्हाला उत्तर देणं हे आम्ही समजू शकतो, पण त्या उत्तराच्या पुढे मुळे नंतर अनेक प्रश्न उभे राहिलेले, त्यालाही निवडणूक आयोग उत्तर देईल अशी आमची अपेक्षा आहे. महाराष्ट्रात ज्यांना लोकशाहीच्या बद्दल आस्था आहे, लोकशाही टिकवण्यासाठी निवडणुकीच्या मतदार याद्या हा खरं म्हणजे त्याचा पाया आहे आणि त्या पायाला भक्कम करण्यासाठी सर्वांनीच या मोर्चात सहभागी व्हावं असं आम्ही आवाहन करतो.